Closing door for departure.
Good afternoon, ladies and gentlemen. This is your captain speaking. On behalf of my team in the cockpit and cabin, I welcome you on board this flight 6E5218 flying you to our destination, Mumbai.
ए मुलं पिता येत नाहीये. अरे अरे अरे, पिता नाही येत ते. जाऊ दे, काही हरकत नाही, घे.
At the outset, sincere apologies for the delay that was due to the late incoming arrival of this aircraft.
अरे पलके काही नाही. bus की. बस की. दादाला द्या.
We expecting some weather in Mumbai, and we may expect some congestion throughout the day at the destination.
नाही प्या तुम्ही. काय ते? Pulp आहे ते, ऑरेंज पल्प आहे.
Nevertheless, we shall try to make up some time in air. Flight time should be around 1 hour 15 minutes, and flight conditions are expected to be intermittently bumpy, and I request you to keep your seatbelts firmly fastened.
Swami चरित्र Saramrut वाचणार आहे. हा माझा मोठा एक अनुभव आहे असा.
Black lax make
नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी सुनीता राजपूत आपले स्वामी ओम चॅनलमध्ये स्वागत करते. आता तुम्हाला सगळ्यांनाच अपेक्षा होती की मी कधीचा माझा अनुभव शेअर करेल, पण खरंच मला वेळच मिळत नव्हता. आता ह्या गणपतीच्या सुट्ट्या आहेत, त्यात पण माझ्या भाच्याने म्हणजे बहिणीच्या मुलाने मला बँगलोरचं तिकीट बुक करून टाकलं, त्यामुळे मला जबरदस्ती जावं लागलं. पण तुम्हाला सांगते, तोच माझा एक इतका मोठा अनुभव आहे. कारण विमान असं ट्रेन कशी थांबा हात दाखवला तर थोडं थांबू तरी शकते, पण विमानाची गोष्ट जरा वेगळीच असते. आणि बँगलोरला तशी एकदा जाऊन आली होती, पण आता कसं बहिणीचा मुलगाच तिथे राहतो म्हटल्यावर बारीक सारीक गोष्टी त्याने तिकडच्या आम्हाला दाखवल्या. तर गंमत काय झाली, त्याने आमचं दुपारचं 2 वाजेचं फ्लाईट होतं आणि 1 वाजेचं चेकिंग. चेकिंग म्हणजे काय असतं की सगळ्या बॅगा वगैरे ज्या असतात त्याच्यात काय आहे, इलेक्ट्रिक वस्तू आहेत की नाही, हे सगळं चेकिंग 1-1.5 तास आधीच होतं. 1 वाजेला चेकिंग बंद होणार होतं आणि त्यामुळे आम्ही 11ला निघालोच घरातनं, जाई की आम्ही 12-12:30पर्यंत तरी पोचू. पण तुम्हाला सांगते, बँगलोरची ट्रॅफिक इतकी डेंजर, इतकी डेंजर की आम्हाला एवढ्या प्रवासात ते ओला बुक केलेली होती आणि कंटिन्यू सारखं इकडून तिकडून तो गाडी काढत होता, तरी पण ती ट्रॅफिक काही थांबत नव्हती. त्या ट्रॅफिकमध्ये आमचा अगदी जीव धाकधूक धाकधूक व्हायला लागला की आता जर विमान आपलं चुकलं, जर आपलं हे चेकिंग झालं नाही तर कसं होईल. आणि मग देवाला, स्वामींना आम्ही प्रार्थना करत होतो, सगळे स्वामींचा तारक मंत्र म्हणत होते आणि थोडीशी जावयांची मुलीची चिडचिड सुरू होऊन गेली की आता आपलं केवढं मोठं नुकसान होईल. कारण विमानाचे तिकीटं अर्जंट जरी काढायचे असले तर अर्जंट काढायची वेळ आली तर एकेकाचं तिकीट 8-9 हजाराच्या पुढे, आणि आम्ही होतो जवळजवळ 4-5 जणं, आणि मग आठा पंचे 40, 50 हजार रुपये असेच आमचे विमान चुकलं तर जाणार होते. आणि त्याहीपेक्षा जर चेकिंग झालं नसतं तर बॅगा इथेच बँगलोरला राहिल्या असत्या. तर फार मोठं आम्हाला टेन्शन आलेलं. मी फक्त स्वामींना विनंती केली, म्हटलं स्वामी आम्हाला आमचं हे चेकिंग पण वेळेवर होऊ द्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला हेच विमान मिळू देत, नाहीतर फार कठीण होतं. मग एवढे पैसे कोणाकडे असतात हो, अर्जंट पटकन एवढे पैसे भरायचे, 9-9 हजार प्रत्येकाचे. मी स्वामींना सारखी स्वामींचा जप करते, नामस्मरण करते आणि स्वामींना म्हटलं, जर मला हे विमान लगेच आम्हाला सगळ्यांना मिळालं, आमचं जर चेकिंग झालं तर मी विमानात बसल्या बसल्या स्वामी चरित्र सारामृत पूर्ण करेन. आणि स्वामींची कृपा इतकी अगाध आहे, इतकी अगाध आहे, तुम्हाला सांगते. आम्ही गेलो, चेकिंग बंद झालेलं होतं. फक्त जावयांची बॅग चेक होऊन पुढे गेली, कारण ते ट्रॉली असते अशी, त्याच्यात सरकत सरकत ती बॅग जाते आणि बरोबर ते विमानाच्या केबिनमध्ये जातात त्या याच्यामध्ये. आणि केबिनमध्ये फक्त 7 किलो वजन न्यायला अलाउड असतं आणि त्या आतमध्ये जे जातात बॅगा त्याच्यामध्ये 15 किलो. आणि चेकिंग झालं नाही तर विमानाला फार सिक्युरिटी असते, विदाऊट चेकिंग काही आतमध्ये घेतलं जात नाही. तिथे गेलो तर जावयांची बॅग फक्त गेली आणि आमच्या बॅगांच्या वेळेला टाईम संपला. माझी मुलगी स्वामींचं नाव घेते, आम्ही सगळे घेतोय. आणि तुम्हाला सांगते, त्या बाईला आम्ही खूप रिक्वेस्ट केली, मुलीने तर खूपच विनवण्या केल्या. मग तिला असं वाटलं की यांच्याबरोबर लहान मुलं म्हणजे माझा नातू पण होता. आणि मग ती बाई म्हणाली, थांबा मी जरा आतमध्ये जाऊन विचारते की यांच्या सामानाचं काय करायचं. मग तिने लावले तिथे 10-15 मिनटं. आम्हाला वाटलं आता काही शक्यच नाही. तोपर्यंत आधार कार्ड चेकिंग वगैरे सगळं आमचं झालं, तिकीट चेकिंग झाली, पण सामानाचं चेकिंग राहिलं होतं. मग लगेच जावई त्यांच्या मागे गेले, मुलगी परत गेली, कारण 10 मिनटं झाले तरी ती आली नव्हती. मग आल्यानंतर हे गेल्यावर ती तिकडनं आली तर तिला विचारलं तर ती म्हणे मी चेकिंग करते, पण हे सामान तुमचं हे दुसरं जे विमान जाईल 1 तासाने अजून एक फ्लाईट आहे त्याच्यात तुमचं सामान येईल, पण ह्या विमानात येणार नाही. मग आम्ही म्हटलं ठीक आहे, तेवढं का असेना, पण तेवढं तर तेवढं, पण आमचं सामान कमीत कमी मुंबईत येऊ दे, म्हणजे आम्ही 1 तास विमानतळावर थांबू आणि ते सामान घेऊ. झालं. आणि सगळे आम्ही विमानात बसलो. विमानात अगदी किती 10-15 मिनटं राहिले होते विमान उडायला. आमचे नावं अनाऊन्स करणं सुरू झालं होतं आणि आम्ही भराभर मग विमानात बसलो. बसल्याबरोबर मी एवढे स्वामींचे आभार मानले, एवढे स्वामींचे आभार मानले, काय सांगू तुम्हाला. आणि स्वामींना म्हटलं मी हे चरित्र सारामृत तर करेलच पूर्ण विमानात, पण मी घरी गेल्या गेल्या आधी अनुभव शेअर करेल स्वामी. आणि मग विमानात बसलो, विमान सुरू झालं.
आणि सुरुवातीला कसं विमानात लगेच सुरू करता येत नाही, कारण ते जेव्हा उड्डाण घेतं ना तर फार व्हायब्रेट होतं ते विमान, हलतं आणि ना आपले कानाला दडे बसतात, श्वास घ्यायला थोडासा त्रास होतो. मग त्यावेळेला थोडंसं आपल्याला थांबावं लागतं. आणि मग जसं एकदम वर फ्लाईट उडालं ते विमान आणि वर जेव्हा चालायला लागलं, मी लगेच स्वामीचरित्र सारामृत सुरू केलं. बाकीचे सगळे विमानातले बघत होते माझ्याकडे. म्हटलं काही बघू दे, उलट आपल्या स्वामींचा प्रचार आणि प्रसार होईल. मग तरी विमान उतरेपर्यंत माझं बऱ्यापैकी काही अध्याय वाचून झाले, कारण 1-1.5 तासात आपण मुंबईत येतो आणि तेवढ्यात तर ते काही माझं झालं नाही, कारण नातू होता, थोडासा थोडा गोंधळ करत होता. पण वेळेवर विमान मुंबई एअरपोर्टला आलं. आलं तर आलं. आणि जेव्हा आपल्या विमानात जे आपलं सामान असतं ते एका ट्रॉली याच्यातनं येत असतं, तर येत असतं त्या पट्ट्यावरून, तर आमच्या ह्या बॅगासुद्धा ह्याच विमानात आल्या. आणि मग स्वामींना तर मी खूपच आभार मानले की दुसऱ्या विमानासाठी आम्हाला 1-1.5 तास थांबावं लागलं असतं, ते पण थांबणं, तोही वेळ स्वामींनी माझा आमचा सगळ्यांचा वाचवला आणि सगळं सामान एकाच वेळेला आमच्या ताब्यात आलं. मग घरी आम्ही किती 10-11 वाजेपर्यंत आम्ही परत आलो. आणि विमानाचा प्रवास सोपा नसतो, फार ॲक्युरेट मिनटा मिनटाला तिथे सगळं परफेक्ट असावं लागतं. तर ही अशी स्वामींचा हा माझा एक फार मोठा अनुभव होता, हा काल परवाचाच. तर त्यासाठी मी स्वामींचे खूप खूप आभार मानते. आणि सगळ्यांना अपेक्षा होती की मी काहीतरी अनुभव शेअर करा. अजून तर भरपूर मला शेअर करायचे आहे. एक माझ्या पुतणीच्या लग्नातला पण माझा अनुभव आहे, तो तर खूप मस्त, म्हणजे स्वामींनी इतकी अनुभूती दिली की साक्षात स्वामी आमच्यासमोर कसे आले ते मी तुम्हाला पुढच्या अनुभवात नक्की सांगेल. पण हा अनुभव मला अर्जंट शेअर करायचा होता, कारण मी स्वामींना बोलली होती की स्वामी मला हा अनुभव मी तुमच्यासाठी नक्की शेअर करेल, स्वामी नक्की शेअर करेल आणि हा मी जरा लवकर पोस्ट करेल. बाकी स्वामी सेवेकरांचे अनुभव आहेत मला माहीत आहे, पण मी हा एक्स्ट्रा म्हणून मी शेअर करेल. श्री स्वामी समर्थ. असे सगळे माझ्या स्वामी भक्तांना सगळ्यांना असे चांगले चांगले अनुभव येऊ देत आणि माझ्या सगळ्या स्वामी सेवेकरांचे दुःख नष्ट होऊ देत, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.